नमस्कार बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आमच्या आपल्या चॅनेलवर बडी नावाच्या. ओके, सो आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भातली 9 फेब्रुवारी 2026च्या ज्या ज्या आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट आहेत ते आपण एक एक करून बघून घेऊयात. ओके, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ओके, पहिली अपडेट काय आहे? आता ही सर्वात मोठी अपडेट आहे. ओके, आता बनावट अर्ज प्रकरण आहे बेसिकली हे. आता यात नंदुरबार जिल्ह्यात एक मोठा प्रकार समोर आला आहे. ओके, तब्बल 710 पुरुषांनी महिलांच्या नावावर बनावट अर्ज भरले आहेत आणि ज्या महिलांना गरज आहे आर्थिकदृष्ट्या त्या महिलांची EKYCमुळे कुठल्या थोड्याशा चुकांमुळे त्यांचे पैसे राहिलेत आणि अशा पुरुषांनी अर्ज भरून हे पैसे त्यांना मिळत आहेत. ओके, सो ही योजना फक्त महिलांसाठी असूनही काही लोकांनी चुकीचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला आहे इथं. ओके, आता सरकारने आता या प्रकरणाची चौकशीसुद्धा सुरू केली आहे आणि दोषींवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. ओके, म्हणूनच मित्रांनो, जर तुम्ही अर्ज केला आहे, मित्रांसाठी सांगतो, तर बायकोचा असावा, बहिणीचा असावा, आईचा असावा, ओके, तुमचा नसावा पण. ओके, आणि जर महिलांना तुम्ही अर्ज केला असेल तर तुमची माहिती खरी आणि योग्य असणं गरजेचं आहे हे तुमच्यासाठी. ओके, सो आता दुसरी अपडेट सांगतो तुम्हाला. ओके, दुसरी अपडेट ही आहे की EKYCची अंतिम तारीख आता वाढली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे सरकारने EKYC सुधारण्याची अंतिम तारीख आता 31 मार्च 2026पर्यंत वाढवली आहे. मागं जी होती 2025ला ती संपली होती डेट, आता ही वाढवून दिली आहे. जर तुम्हाला EKYC जमत नसेल, पहिली तुमची EKYC चुकलेली असेल तर तुम्ही सायबर कॅफेत जाऊन करून घ्या, पण तुम्ही स्वतःहून करू नका. जर तुमची EKYC चुकीची असेल तर किंवा अजून पूर्ण झालेली नसेल तर तुम्हाला 1500ची रक्कम ही तुमची जी येते मासिक भत्ता तो थांबू शकतो आणि पुढे जाऊन ही 1500 2100 रुपये होणार आहेत बरं का. ही अपडेट आता सध्या चालू आहे, जी जेव्हा येईल तेव्हा मी कन्फर्म तुम्हाला व्हिडिओ मार्फत सांगेन, जेव्हा कन्फर्म होईल ही अपडेट. म्हणून म्हणतोय EKYC तुम्ही नीट करून घ्या. तुम्हाला जमत नसेल, ज्याला जमती त्याच्याकडून करून घ्या किंवा तुम्ही सायबर कॅफेत करून घ्या. म्हणूनच शक्य तितक्या लवकर EKYC update तुमची करून घ्या. ओके, आता तिसरी अपडेट काय आली आहे? तिसरी अपडेट EKYC portal पुन्हा सुरू करण्यात आला आहे. ओके, सो बहिणींनो, जे लोक मतलब जे बहिणी आधी EKYCमध्ये अडकल्या होत्या त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. सरकारने आता EKYC portal पुन्हा सुरू केलं आहे. आता तुम्ही तुमची चूक दुरुस्त करू शकता आणि पुन्हा तुमचा लाभ तुम्ही मिळवू शकता. सो बेसिकली ही सुविधा फक्त विशेषतः त्या महिलांसाठी आहे ज्यांचे पैसे आधी थांबवले गेले आहेत. म्हणजेच नोव्हेंबरपासनं खूप 90% महिलांचे पैसे थांबवले गेले आहेत ज्यांची EKYC incomplete होती किंवा चुकीची होती. ओके, आता तुम्हाला 4,500 येतील बरोबर, 4500 रुपये पैसे येतील बरोबर या महिन्यात, पण तुम्ही EKYC complete तुमची आहे का बघा आणि स्टेटस बघा तुमचा, आणि कमेंटमध्ये मला सबस्क्राईब करून माझ्या चॅनल नक्की सांगा तुमची EKYCचा स्टेटस दाखवतो आहे काय. ओके, त्यानुसार मी तुम्हाला रिप्लाय देईल की नक्की झालं आहे काय. ओके, एवढंच आहे की योजनेचा थोडक्यात फायदा. ओके, सो आठवण करून देतो की या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 थेट बँक खात्यात मिळतात, पण यासाठी आवश्यक काही योग्य अर्ज, eKYC पूर्ण, बँक खाते तुमचे लिंक, आधार अपडेट आणि जर यामध्ये काही चूक असेल तर पैसे येणार नाहीत. ओके, सो माझा महत्त्वाचा सल्ला आहे सगळ्या बहिणींना की कोणत्याही म्हणजे जे फेक न्यूज असतात, ओके, त्यावर विश्वास ठेवू नका आणि स्वतःची माहिती स्वतः तपासा. सरकारी पोर्टलवरच तुम्ही जाऊन चेक करा आणि फेक अर्जांपासून दूर राहा. ह्यामुळे तुमचा लाभ सुरक्षित राहील. ओके, सो बेसिकली हे होते आजची 9 फेब्रुवारी 2026ची ताजी अपडेट. जर हा व्हिडिओ माझा उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला माझ्या नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, thank you.